स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा किचनमध्ये. तर आज आपण तोंडल्याची भाजी करणार आहोत, जी आपल्या घरचीच तोंडली आहे ती. तर तोंडली स्वच्छ धुवून पुसून मी कोरडी करून घेतलेली आहेत आणि आता त्याला मी कापून घेते. तर कापायचं कसं, तर तुमच्या हिशोबाने तुम्ही कसं पण कापू शकता, आकार देऊ शकता. तर इथं मी बघा सगळे अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत तोंडली. तर आता त्याच्यासाठी साहित्य तर जास्त काही नाही, इथं एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो, कोथिंबीर आणि लसूण आपण तुकडे करून घेतलेले आहेत. तर लसूण पण आपल्या घरचाच आहे. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर हमेशासारखं जेवढं आपण तेल टाकतो तेवढंच टाकलेलं आहे. त्यानंतर मग एक चमचा, छोटा चमचा जिरी टाकलेली आहे फोडणीला, लसूण टाकलेला आहे. त्यानंतर मग कांदा आणि लसूण चांगला मस्त असा परतून घ्यायचा, हलक्या गुलाबी रंग येईपर्यंत. आणि त्यानंतर मग टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटो पण चांगलं मस्त परतून घ्यायचं, कारण आपण हे जे हमेशा असं करतो तसंच केलेलं आहे, वेगळं काही केलेलं नाही. पण खायला एकदम मस्त अशी छान भाजी लागते ही. तर आता एक कांदा टोमॅटो परतले की आपण मग त्याच्यात तोंडले कापून ठेवलेले तोंडले होते ते टाकून घेणार आहोत, टाकलेले आहेत. तर तोंडले टाकल्यानंतर मग आता आपण इथं हळद आणि मीठ हे दोनच टाकणार आहोत जिन्नस, बाकी मसाला नंतर टाकणार आहोत. तर आपण मीठ आपल्या हातानेच टाकत आहोत, कारण हाताने एकदम परफेक्ट माप झालेलं आहे. मी चमचा वापरत नाही हा मिठासाठी. तर चांगलं मिक्स तोंडले करून घ्यायचे आणि मग याला मिक्स करून झाल्यानंतर मग आपण त्याला 5 मिनटं आपण झाकण ठेवून घेणार आहोत. म्हणजे हळदीचं आणि मिठाचा अर्क त्या तोंडल्यामध्ये उतरतो आणि मस्त असे लागतात. तर 5 मिनटं झालेले आहेत. मधून मधून एकदा परत बघायचा मिक्स वाफरले का नाही. तर 50% वाफरलेले आहेत. तर 50% वापरल्यानंतर मग आपण त्याच्यात थोडीशी धनिया पावडर आणि हे आपलं घरचं काळं तिखट, ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. घरचं काळं तिखट एकदम मस्त झालेलं आहे. त्यानंतर मग मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ते टाकल्यानंतर मग सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा 5 मिनिटाचं झाकून ठेवायचं. एकदम तेलात मस्त असं वाफलतं हे, पाणी टाकायची आवश्यकता लागत नाही. 5 मिनटं झालेली आहेत. इथं बघू शकता किती मस्त असं छानपैकी झालेलं आहे. तर थोडासा कच्चा पण राहिलेला आहे. तर अजून आपल्याला वरून शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर इथं मी 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आणि परत एकदा मिक्स करून घेते. आणि वरून खूप सारी कोथिंबीर मस्तपैकी अशी धुवून कापून टाकायची. एकदम मस्तच लागते ही कोथिंबीर टाकल्यानंतर. कोथिंबीर नसेल तर कसुरी मेथी ही टाकू शकता तुम्ही. परत एकदा 5 मिनटं झाकून घ्यायचं, ठेवायचं. 15 मिनटात भाजी मस्त चांगली वाफलते आणि एकदम चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर एकदम छान लागते. डब्याला पण देऊ शकता.
तर एकदम बघू शकता कशी भाजी कशी एकदम छानपैकी झालेली आहे. खायला एकदम मस्त मस्त लागते आणि सीझनमध्ये एकदा सर्वांनी नक्की करून बघावी, कारण सीजनेबल भाज्या खाल्ल्या पाहिजेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.